हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना, गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग. तुमच्या पूनम ताईकडून गुड मॉर्निंग. तर भावा बहिणीनो, आमच्याकडं रातभर बी पाऊस आहे आणि दिवसभर बी पाऊस आहे. पावसाचं काय सांगायलाच नको, असा पाऊस चालू झालाय भावा बहिणीनो. आखाड श्रावणात कसं हा
मम्मी, आज कुठून गुलाब आणला मी?
नको आणू गुलाब, मला नाही पाहिजे गुलाब, नको.
का?
तर भावा बहिणीनो, श्रावण महिन्यात आखाड पाळ्या श्रावण पाळ्या येतात ना, तसा पाऊस चालू आहे. हो का, आताच कपडे भांडी आवरून घेतली बरं का, आंघोळ्या पांघोळ्या कपडे कपडे इकडेच वाळाय टाकल्यात हो का शेडमध्ये. काय होतं माहितीये का, कपडे वाळतच नाही ती या दिवसात, त्याच्यामुळं लय प्रॉब्लेम होतो. पावसात बाहेरच केलंय, घरात नाही, मला सवय नाही ना भावा बहिणींनो. त्या बेसिंगच्या भांड्यात मला भांडी हे घासायला जमत नाही, पसारा माझं कसं आहे असं बसायचं खाली <laughs> फटकाला मांडून आणि मग आवरायचे काम, असं असतंय माझं. मला आहे ना बसून काम आवरतात, अशी उभा राहून आहे ना माझ्या टांगड्या टांगड्या दुखला दुखायला लागत्या, त्याच्यामुळे मी काय बसून आपलं उभा राहून काम करत नाही, बसूनच करते. तर आता अपूर्वाला लावलाय चहा करायला,
मी पण पेणार आहे.
ठीक आहे. आता अपूर्वाची राहिली आंघोळी, अपूर्वाला आवरायचं, अपूर्वा करते चहा. पाणी आम्हाला लाईट डीम आहे भावा बहिणीनं, त्याच्यामुळं टाकीच भरली नव्हती काल बी, आज भरली कशी तरी. हे काय फॅन केवढूसा चालतोय दिसतंय का हो का, लाईट डीम असल्यामुळं. शिवण्याचा चाललाय मेकअप हो का. शिलाई मशीनवर पण बसायचा म्हणा ना मला, शिलाईचं काम पडले तिलय आणि लाईट डीम असल्यामुळं रिस्कवर नाही काम करू शकत मी, लाईट कमी जास्त कमी जास्त होती ना त्याच्यामुळं. तर का वातावरण अजून बी आहे ना एकदम गाळ वातावरण आहे पावसाचं, सगळं गच. जाऊ द्या, तुमचं दाजी कालच गेलं कामावर, आज येते घरी. अयो मुक्कामानीच असतात ना एक म्हणजे दिवसाड. तर चहा पी पिते आता गरम गरम, तर सगळ्यांनी चहा प्यायला या. परत म्हणताल पूनमताईने चहा प्यायला बोलावलं नाही, तर पूनमताई तुमची चहा प्यायला बोलावती. आज गुलाबी कलरची साडी नेसली या, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी बारी. भावा बहिणीनं फोटो माझा काढा.
वातावरण एकदम असं गार आहे, गार. आणि गावाकडं पाऊस आल्यावर लय थंड वाजाय चालू होती. हा, थंड वाजते, वात येतो असल्या दिवसात. अयो हो का, लय अशी वाकून कामं केली की हो का असा त्रास आहे, मग मान जड होती. आ वाकून कामं केली की इथं खांद्यावर सुजी येते, लय त्रास होतो. आणि हे आबाळ येत आहे तेव्हापासून जास्त म्हणजे तकलीफ, दुख असं दुखायचं चालू होतं. आबाळ आलं ना की मग पिंजाय चालू होतं, अंग दुखत. तर चला आवरले, आता राहिलाय स्वयंपाक. पिया गेली तासाला भावा बहिणींना. तिचं M S M S C I टीचं ती तास चालू केलेलं नाहीत का, त्याला ती तासाला गेली पिओ. आता पिओ आल्याच्या नंतर दाखवीन व्हिडिओ मध्ये. आता काय मीच काढते व्हिडिओ. शिवन्या, शिवन्या बघा आता किती नटली. शिवन्या इकडे ये ग, चल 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 लवकर चल. बाहेरचं वातावरण दाखवते तुम्हाला कसं काय झालंय बघा. गच गच झालंय नुसतं आबाळ, टपा टपा पाणी पडतंय. बघा कसा गाळ झालाय आबाळाचा बघा. बघा गावात ही उगवायला लागलाय आता, हिरवं डोंगर ही व्हायला लागले. आता लय लोकेशन तुम्हाला बघा कसं काय दिसतंय. हाय पाय अ बायडा ते काय करती या भांडी घाशी ती वय. चहा प्यायला ये ना, ये ये अपूर्वा एक कप जास्त कर ग. हा का कस काय झालंय वातावरण,
आता पावसामुळं सगळं हिरवं होणार.
व्हायला लागला आता हिरवं.
गेली लाईट.
गेली वय लाईट नुसती ये जा ये जा ये जा करते बघा. आली आली बायला.
नाही नाही येईन ना बाबा, येते ना माझ्यापाशी. काय मला या उन्हात चालायला लय अवघड आहे आबा माझं. अवघड म्हणजे सोपं अवघड आहे का माझं? उतरा ये ना, चढाई ये ना, लय वजन चढाई ये ना, काय करायचं?
कसा झाला मग पाऊस बायडा ते?
पाऊस पाणी लय जोरात झाला. आज एक भर घरी बसून राहणार आहे, शहराला सगळं घेऊन.
हा तर बायडा ते म्हणती की आज इरबळ पावसा पाण्याची घरी बसून राहणार आहे, आज शेळ्यांकडे जाणार नाही, कुठं जाणार नाही, आज इथं घरी बसून राहणार आहे.
हा
तिला सांगा कोणीतरी चिखला चावदाण्याची लय पळती इकडं तिकडं इकडं तिकडं.
काय करू मग, इलाज नाही त्याला.
करावं लागतं.
हा बाय बाय आपलं. हा बरी ना आता फकडा
लय छान जोरात.
त्या
हा बस की.
बस.
आज बायडा त्याची एकादस असेल भावा बहिणीने.
हा आज एकादशी, एकादश.
हा एकादस आहे का आज बायडा त्याची एकादस.
हम्म एकादश.
हा
पुन्हा गुडघा नाही पडत.
हा आता आबाळामुळं बायडा त्या गुडघ दुखणार काय बी होणार.
लय आता
अगं आता तू तरी म्हातारी झाली पण माझं कशातच काय नाही. मला दोन तीन दिवस तरी इतकं ताणलं पायाने, काय तुला सांगू.
चार.
तिला दे आधी.
बाबा ना मी चहा घेते आपल्या पूनम ताईची.
हा पी पी.
हा तुम्ही या घ्या, मी बी येते, आपण सगळी ती या.
हा माझं तिथं ठेव भितडावर, गार होऊ दे. मला आहे ना इथं ठेव. मला आहे ना गरम गरम चहा लय जास्त भाऊ बहिणीनं जमत नाही. गरम चहा प्यायचं म्हणलं ना की आपल्याला जमतच नाही. मला आहे ना गार करून पिते बायला ते मी चहा,
गरम करतो.
तोंडाला भासत म्हणून.
हा माझं तसंच आहे, मला तसंच आहे.
<laughs> मग गार करायचा आणि मग फरा फरा वाढायचा असं असतं.
हा भारी चटका बसला गे, वरल्या हॉटेलले बसला गेले.
<laughs>
लाईट गेली ना,
हा लाईट गेली.
लाईट गेली. सकाळी माझा इकडे म्हणतो का लाईट नाही वरचं, इथं लाईट आहे, चार्जिंगला फोन लावतो.
हम्म लाईट तरी आपल्या लाईटीचा घोटाळा झालाय, कमी जास्त कमी जास्त कमी जास्त होती लाईट.
हम्म.
येईल आता, कालच नीट केलती पण काय झालंय कोणाच ठाव भाऊ बहिणीनं. तर तुमच्या इकडं कसं काय चाललाय पाऊस सांगा. आमच्या तर इकडं जोरदार चाललाय भाऊ बहिणीनं.
आमच्याकडे मुसळधार चालाय.
हा रातून दिवस रातून दिवस सुट्टीच दे ना आम्हाला. त्याने आम्हाला आहे ना कोंब फोडायचंच केलं या. आता आम्हाला कोंब फुटायचंच बाकी राहिलं तर नाही.
मग काय तर मग काय तर तीच राहिले आता
हा आता आम्हाला कोंब फुटायचंच बाकी राहिल्यात भाऊ बहिणीनं. त्या हुलग्या मटकीवानी कोंब फुटाय बसल्या तर आम्हाला.
बटाट्यावानी.
बटाट्याला नाही हुलग्या मटकीला ज्या मोठं येते तर बटाट्याला बारकुला येते. तर कोंब फुटलं ना आम्हाला मग काय आमचं आम्ही दाखवूच तुम्हाला, तसं काय नाही. तर चला हो का आता भाऊ बहिणी झाला ना.
आता बरं झाला. हम्म, आता चांगला झाला. काय चहा पिते आपल्या पूनम ताई मला हाका मारून चहा पाहिजे ती, ये तुला नाही कोणी मला नाही कोणी, ये अशी म्हणून चहा पाहिजे.
हम्म ज्याला नाही कुणी ती पडलं वनी भावा बहिणीनं म्हण हाय माणसाची होय. हा
हम्म.
पण आपल्याला सगळे आहेत, लेकर आहेत बाळ आहेत, नाही आपण कशाला नाही म्हणायचं होय.
आणि माझी मैत्रीण बघायची का तुम्हाला?
या का बायडा त्याची मैत्रीण कुठं आहे?
या मैत्रीण इकडे, मैत्रीण इकडे बसाय,
ही मैत्रीण आहे, ही मैत्रीण आहे.
ये इकडे मैत्रीण, ये ये.
हम्म.
हा मैत्रीण मैत्रिणी केस चांगली ही कर.
हम्म.
आज नटली मैत्रीण.
मला पण डोकं द्यायचं आणि परत तिसराच म्हणलं ना शिवच नाही ना आम्हाला, मी सगळं नाही.
तिला सवय कशी आहे आंघोळीची सांगते बायडा त्याला. आंघोळ करताना डोक्याला तेल लावायचं, डोकं इचरायचं. कुठं येड तरी करल का तेल लावत लावत आंघोळ? बाई काय बाई, मी तर नवीन नवीनच प्रकार बघते या.
मी पण बघितलेलं.
हा त्या बायडा त्याला सवय आहे तशी.
मी पण बघितलेलं. हा, त्याला लावत लावत कांगव्याने इचरायचं.
हा तुझं पाणी झालंय ना गरम? जा आंघोळ कर पळ.
हम्म.
तो केली तो केली पण
पाणी गरम आहे ना डिम लाईट असल्यामुळे. हा
टावेलच नाही इथं.
तो केली तो केली काय?
हा मी केली की, मी गार पाणीच केली.
ठंडा ठंडा पानी, हे हे ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए, गाना आए या ना आए गाना चाहिए. ठंडा ठंडा. तू गरम पाण्याने केली काय? हम ठंडा पानी से किया. पण चांगला यंदा लवकरच बायडा त्या पावसाने आगमन घातलं आहे ना, चांगलं झालं आहे ना?
हम्म ते पाऊस सांगितलं आज उद्या लई सांगितलं. लोक रोपं टाकते ना बाहेर ते.
हा, यंदा लवकरच कांदा आहे मग, यंदा लवकरच आहे कांदा लागवड. चला मग भावा बहिणींनो, पीती मी पण चहा का आता मस्तपैकी गरम गरम. तर तुम्ही पण चहा प्यायला या. परत म्हणताल पूनमताईने चहा प्यायला बोलावलं नाही. आणि बाय बाय स करते आता सगळ्यांना, बाय बाय. आता किती वाजले ते? सात आठ वाजले का? येरवाळीच घेतलंय मी आज आवरून काम सगळे. चला बाय बाय.